लक्षाची गाडी आणि
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवले. एक बाद झाला. कोण होणार फायनलचा मानकरी? पड्याल राजा पळतोय, आड्याला सर्जा पळतोय. राजा आणि सर्जा अतिशय सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला 86-032. लांब लचक उसाचं कांडकं म्हणून ज्याची या ठिकाणी ख्याती असा खूप.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. फायनल साठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक 4 वरून आली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड संता मामा वाघवाडी कापूसखेड या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक 2 वरून आली गाडी नवखंडनाथ प्रसन्न मयूर सरस पंधारे सुट्टी मेकर उदयदाजी कदम ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनलला पाहिली. उजवीला पाहिला प्रदीप नाना पाटील कापूसखेड यांचा या ठिकाणी रामाशेठ पाहिला आणि त्यांच्या जोडीला मौलाला सय्यद किल्ले मच्छिंद्रगड यांचा या ठिकाणी राजा पाहिला आणि क्वार्टरला सुंदर अशी गाडी पाहिली.
अय, बाहेर
सरपंच जावेद मुल्ला तांबे यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्यांच्या जोडीला स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक यांचा या ठिकाणी गोल्यावर स्कूल पाहिला. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक अभिनंदन.
मौलाला सय्यद किल्ले मच्छिंद्रगड या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले एक नामवंत बैलगाडी मालक आणि नामवंत जॉकी. कालचं मैदान होतं लेंगऱ्याच्या मैदानात दोन गट वासरू पळालं आणि आज लगेच दुसऱ्या.